नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग 9:15 वगैरे वाजलेत आणि मी चाललेलो आहे घराकडे. काम चालू आहे आज बऱ्याच दिवसानंतर. चिऱ्यांचं काम चालू होणार आहे. चिरे म्हणजे जांबा दगड, तो लावायचं काम सुरू होणार आहे. तर सगळं मिक्स आहे, ऑफिसचं काम आहे, लॅपटॉप घेतला आहे आणि घराचं काम आहे, तर ते पण करायचं आहे. आज ॲक्च्युली फळ्या पण काढायच्या आहेत आणि जांबा दगड पण लावायचे आहे. आज माणसं बरीच आहेत. सगळ्या निघाल्या होत्या, सगळ्या अशा उकळल्या होत्या अशा. हां,
असा आकला मारलेला असतो ना.
की लूज होतात त्या. तर जेव्हा चिरे लावतात ना, तर चिरे लावताना असे कोपरे केले जातात. जसं मला या कोपऱ्याची ॲडजस्टमेंट केलेली आहे, या कोपऱ्याची केलेली आहे. असे सर्व कोपरे पहिले लावून घेतात आणि त्याच्यानंतर मग कसं आहे, दोरा लावून फाडी लावायला बरं पडतं पूर्ण,
त्याचा तेव्हा एक ओलंबताना
आहे ना.
ते चारी कोपरे ओलंबल्याशिवाय ते वर येणार नाही.
अच्छा.
हा ओलंब लावल्याशिवाय ना काठोकाठ त्याचे येणार नाही. मग आता बघ तो ओलंबेल ना तेव्हा तो खालून आणि वरून तो दहा सुटला पाहिजे थोडा.
अच्छा.
गलता ठेवलास ना थोडाफार?
हा गलता आहे, जास्त नको.
कसं
गलता किती काय करायचे किती एवढा बस झाला, काय करायचं.
ओके.
याला काय म्हणतात कोलमा
बसवला
वलबा
कोलमा.
कोलमा
कोलिम करून टाकला असता तो,
कोलिम
कोलमा बोंबील.
त्याचं गेलाच कोलिम.
बोंबील नाही नितीन, बोंबील
हा तो बोंबील मध्ये घेता हो.
बोंबील मध्ये काय
500 रुपये, 500 रुपये.
मध्ये तिथे नंतर घे तिथे बरोबर आहे.
चहाचा ब्रेक आहे, चहा प्यायला या.
याच्यावर लागेल.
आता
नमस्कार तिथल्या ॲक्च्युली दगड्या मगापासून खाली टाकत होतो. हे ज्या दगड्या आहेत बारीक बारीक गट्टे, हे कामाचे आहेत. हे आतमध्ये गेले ना तर चांगलं आहे. तर बेसला आतमध्ये जेवढं दगड्या जातील तेवढं टाकायच्या, बाकीची माती लेवल करते. कारण जी रिंग टाकले ना ते रिंग आपला बेस आहे, पाया. रिंगच्या वरती मग जी फाडी लागेल त्या रूम असणार, म्हणजे रूमच्या भिंती असणार. तर आता इकडचं बघा लेवलिंग झालं आहे. मातीची काही कमी नाही आपल्याकडे, इकडे आहे इकडे आहे. त्यामुळं जी काय माती लागणार आहे त्याने पूर्ण लेवलिंग करून पाणी मारून जरा चांगलं बसवावं लागेल ती माती, म्हणजे कसं मग पुढे बांधकामाला बरं पडतं. उबडधोबड असण्यापेक्षा नंतर शेवटला जे काय करू ते करू, पण सध्या जमीन जरा बेसिक करून त्यावर पाणी मारून चेपायला लागेल.
थोडंसं नाही तर आणि आवाजात करतो मी, तसं काय नाही.
मल्टिपल काम सुरू आहे, मल्टिपल आपल्या इथं सध्या कामाच जोरदारच चालू आहे. मातीची लेवल आहे, फाडी लावायचं काम सुरू आहे. त्यानंतर इकडची जी काल रिंग टाकली त्या रिंगच्या फाड्या पण आज काढलेल्या आहेत. त्या चुका वगैरे काढून त्या आहे ना दाबून ठेवायला लागतात, नाहीतर त्या खराब होतात. दगडाखाली वगैरे चेपून ठेवल्या की बऱ्या. त्याचं काम या बाजूला सुरू आहे.
कॅमेरा दिसेल ना, टीव्हीवर येशील तू.
त्यावर मग काय फाड्या ठेवणार, त्यावर फाड्या ठेवणार.
खरबुजी सारखी करतो यार.
ही
हा लावू काय दिसतंय ना तुला खाली?
त्या फल्या एकावर एक,
हा चेपतात.
हां ते पण मग फाड्या ठेवायच्या चांगल्या, कसं नाही तर त्या अशा वाकड्या झाल्या की मग पुढच्या वेळेला काही कामाच्या नाही.
त्या माणसाला खायला भेटतं.
असं स्लॅबचं काम करताना अशी काळजी पण घ्यायला लागते. चला मंडळी जेवायला या. आज बटाटी भाजी, चना, पोहे आहेत, बरंच काय काय आहेत. जेवण झालं आहे आणि इकडे आता रुपाताई निलिमा वगैरे माती टाकतायत आणि इकडे फाडीचा पण ट्रक आलाय.
अरे तर लय व्याप होते तिथे.
कुठं आणता हो ह्याला?
गाडी रिवर्स होती आणि मला आला
नाही खाली आहे.
साईडला
ही पकड जरा बसू नको.
माझ्याकडं आपला आहे ना बाजूला उडून घे इकडं.
तसं
लावून घे, लावून घे.
तिकडे जाऊया तिकडे.
चला हो फाडी आले. आता कसं फाडीचे सगळे लॉट आता हळूहळू मागवतो. त्यांना सांगितलं आहे दिवसाचे 2-2 लॉट आले तरी काही हरकत नाही, कारण आता फाडीचं काम जरा पटापट पटापट उरकून घ्यायचं, कारण वरच्या रिंगचं पण काम मग करायचं आहे.
संध्याकाळी आपण काय करू तिकडं.
कशाला होता आमचे पाण्याने कशाला बांधलेले आहेत?
उंचीच माझी तेवढी नाही तर पांड्यावर कसं जावं त्या शॉर्टकट घेतली. चल राजा चल.
चला मंडळी, दुपारचा 1:30 वाजला आहे, जेवणाची वेळ झाली. तर आज फाडी लावण्याचं काम सुरू आहे. हे बघा इकडे बघताय, हे 2 थर आहेत, इकडे 2-2 थर आता झालेत लगभग. आज मला वाटतं साधारण 4 थर वगैरे झाले तर होतील, 4 नाही तर 3च होते. दुपारनंतर कसं जास्त वेळ नसतो, आता 1:30 वाजला आहे, 3 वाजता वगैरे काम परत सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग जे काय होईल ते होईल. पण चला फाडी लावण्याचं काम हळूहळू आता सुरू झालं आहे. कसं आहे आता होळीच्या अगोदर आपल्या होळीच्या अगोदर थोडी घाई करायची, कारण होळीच्या अगोदर स्लॅब पडलाच पाहिजे. या कारणानेच आता गावाला आलो आहे, तर स्लॅब पडल्याशिवाय आपण काय आता हे काम उरकल्याशिवाय जात नाही. चला जेवून येऊ, त्याच्यानंतर मग बाकीची काम आहेत ते करूया. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे आणि दुपारचे 3 वगैरे वाजलेत. आता कसं आहे दुपारी थोडंसं 1:30 1:45 वाजता सुट्टी झालेली, आज उशीर झालेला नाही तर 1 ते 3 हा दुपारचा जेवणाचा टाईम असतो. चला तर आता दुपारनंतरचं काम सुरू झालं आहे. दोन थर बाजूचे लावून झालेले आहे. आता जो आतला भाग आहे, आतला भागाचं कसं पहिले जे थर असतात ना, पहिला आणि दुसरा, पहिला तरी तर ते पहिल्या थराला कसं दरवाजाचं वगैरे प्रॉपर म्हणजे सगळं मोजमापणी करून मग ती पहिली फाडी लावली की त्याच्यानंतर कसं पुढचे जे चिरे लावायचे असतात त्याला काय एवढा वेळ जात नाही, त्यामुळे त्याच्यावरतीच रचायचेच असतात. लाईन वगैरे मारायची प्रॉपर, ते धागा दोरा लावून प्रॉपर वर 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 उचलायचं असतात. आता त्याच्यामध्येच बराचसा वेळ गेला आहे. आता फक्त वरचं काम आहे ते चालू करायचं आहे. दरवाजाचा सेटअप झाला आहे, हळूहळू सगळ्या ठिकाणची जागा झाली आहे मोजमाप करून.
कुठला? बघ की.
नाही, सबस्क्रायबर चेक करायला लागेल, काय करतो ना.
तिकडच्या दगड्या दिसतात, हे आता खाली टाकतोय तिकडं, दिसतंय का बेसमध्ये खाली, त्याच्यावरती माती वगैरे टाकून मग लेवलिंग सकाळपासून तेच काम आहे. तिकडचे रूम सगळे झालेत, तिकडे पाठचे पडवीचं लेवलिंग सुरू आहे.
कोण टावेल विचारतोय, कोण रुमाल विचारतोय.
हे छोटे छोटे दगडे आहेत ना ह्या, असे मेन मेन चांगले चांगले गट्टे बिट्टे ते असे पासिंग करायला बरं वाटतंय. 4:30 वाजलेत, चहाची वेळ झाली. रुपाताई निलिमाई वगैरे माती आणतात तिकडची. ते आपली ह्या बांधाची माती होती ती आपण त्या बाजूला ठेवले, त्या बाजूला ठेवले. त्याचे लागणाऱ्या लेवलिंग करायची माती लागते ते तिकडून आणतायत. द्या मग आपली सावलीला बसून पितो.
सावलीला बस.
बेसवाली जो फाडी म्हणजे जो चिरा लावतात त्याला दरवाजाचं वगैरे माप काढायला जरा वेळ जातो. आता वरचं कसं आहे माहिती आहे का, हा कॉर्नर कॉर्नरचा चिरा आहे तो लावला जातो व्यवस्थित. 1 2 3 आणि 4, चारही कॉर्नरचा लावल्यानंतर मग असा हा दोरा प्रॉपर ताणून घेतला जातो आणि मग ह्याच्या बेसवरती इकडची ही पुढची लेवलिंग आहे ती लेवलिंग केली जाते आणि मग हा थर पूर्ण केला जाईल. असाच मग एक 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 थर पूर्ण केला जाईल. आता ह्याच्यामध्ये विंडोची जागा मध्ये आहे, ती विंडोची जागा सोडली जाते.
असं सगळं व्यवस्थितरित्या काम सुरू आहे. आता पुढचं पण इकडे आपलं एक बाल्कनी टाईपचं करायचं आहे, तर त्याच्यासाठी पण हा दगड आहे, ह्याचा बेस बनवायचा आहे खाली दगडाचा, आणि बाजूने मग फाडीचा चौथरा करायचा आहे.
तुम्ही खाली टाकू दे, एक लेवल टाकली मग मग तिकडे टाका.
संध्याकाळची मंडळी 5:30 वाजलेत. सुट्टीची वेळ आहे, एक 10-15 मिनटामध्ये सुट्टी पण होईल. तर इकडे रुपेदाचं पण घर चालू आहे. तर मुंबईतून फोन आला आहे की केवढं झालं आहे, एक छोटंसं व्हिडिओ करून पाठव. तिकडे चाललो आहे. गावाकडे यावर्षी बरीचशी घरं बांधण्यात येत आहेत आणि घरं जास्त बांधत असल्यामुळं मग फाडीचा रेट आहे, जो चिऱ्यांचा रेट आहे तो पण वाढला आहे. तर हा आपला रोड आला आहे. तर ही असदवाडी पूर्ण इकडे सभागृह, मे महिन्यामध्ये पूजा असते इकडे. आणि हे समोर बघताय ना, हे घराचं काम सुरू आहे सध्या. संध्याकाळची मंडळी लगभग 6 वाजलेत. आज जरा ओटी चालू आहे, कारण आता कामाचा स्पीड वाढवायचा आहे म्हटल्यावर जरा ओटी करायला लागेल. तर जरा म्हटलेलं जरा जास्त वेळ काम करूया, म्हणजे जरा पटापट होईल. सूर्यास्ताची वेळ आहे मंडळी, सूर्यास्त साधारण 6:30च्या आसपास वगैरे होईल, अजून बराच वेळ आहे. क्लायमेट मस्त झालं आहे. आणि इकडे चहा आज चहा तिसऱ्यांदा झाली.
चला तुझ्या घरी आहे आता. हां, मी येतो आंघोळी कोण आरामात. हां, चहा वगैरे पी आणि मग घरी जा, मी येतो पाठवून. आज तिसरा थर कंप्लीट करूनच जायचं आहे, 3 थर, बाकीचं उद्या.
कुठं मला आहे?
झाला का तुझा? किती वेळ झाला तोडतोय कोराडी? लोट लवकर.
काय संध्याकाळ झाली का म्हणते?
झाली आता दिसत नाही म्हणतात. कारागिरी म्हणतात आता दिसत नाही.
अरे दिवसभर डोळा मारून डोळा मारून डोळे खराब होतात.
होय ना, ढळा मारून मारून.
डोळा लागत नाही रे.
किती डोळा मारायचा
लाईनीत आहे काय, लाईनीत आहे काय, नाही काय?
बघायला.
बघा
झोपेत पण तू तसाच करतो ना, डोळा डोळा.
रात्रीचा लवतो काय डोळा तुझा? फडफडतो काय?
कामानं जास्त लगेच झोपायचं.
झोपा लगेच झोप येते ना. चला मंडळी, आता जस्ट फ्रेश होऊन घरी आलो. रात्रीचे 8 वाजलेत. काम जरा आज उशिरापर्यंत चाललेलं, काळोख होईपर्यंत काम झालं आहे. 3 थर झालेले आहेत फाडीचे पूर्ण लावून. आता उद्या परवा जोपर्यंत विंडोचं काम म्हणजे विंडोपर्यंतची लेवल होत नाही तोपर्यंत आपल्याला चिरे लावायचे आहेत. त्याच्यानंतर मग रिंगचं काम, त्याच्यानंतर परत जे काय 2-3 चिरे लागतील ते चिरे लावायचे आणि मग स्लॅबचं काम करायचं आहे. असं आता होळीच्या अगोदरचं टार्गेट आहे. बघूया कसं कसं होतं आहे, पण टार्गेट असं नक्कीच आहे. आणि आता ह्यावेळेस ठाम करून आलं की होळीपर्यंत आपल्याला स्लॅब टाकायचंच आहे. म्हणजे मग धावपळ वगैरे करावी लागेल तरी चालेल, सगळ्यांशी कॉन्टॅक्ट वगैरे जरा फास्ट करावे लागले तरी चालतील, पण करूया असो. चला म्हणजे आज थकलो आहे, बरंच काम झालं आहे, दगड्या उचलण्यापासून फाडी उचलण्यापासून, आणि आता पाणी घालायला पण बराच वेळ गेला, कारण आता फाडीचे 3 थर लागले तर पाणी आता सकाळ संध्याकाळ भरपूर घालावं लागणार आहे, तर त्याची पण एक वेगळी मेहनत आहे. असो चला मंडळी, आता पुरता हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.